ट्रक चालकाला जीवे मारण्याची धमकी देऊन पुण्यातून ट्रक चोरून ते सोलापूरच्या दिशेनं घेऊन जात होते. मध्यरात्रीची वेळ असली तरी ट्रक मालकानं दाखवलेल्या प्रसंगावधानानं पोलिसांनी सोलापूर रोडला भिगवणजवळ सापळा लावून दोघा चोरट्यांना पकडले. मल्लिकार्जुन अवंती आणि अशोक राठोड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अनुज रामसुरत यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक चालक अनुजकुमार रामसुरत यांच्या भावाचा ट्रक आहे, तर आरोपी हे ब्रोकर आहेत. त्यांनी कर्नाटकातून सिमेंट गोण्या घेऊन त्या लोणी काळभोरमधील कदमवाक वस्ती येथील बालाजी सिमेंट वेअर हाऊसला खाली करण्याची ऑर्डर दिली होती. त्यानुसार दोन ट्रकमध्ये भरून या सिमेंटच्या गोण्या कदमवाक वस्ती येथील बालाजी सिमेंट वेअर हाऊसमध्ये आणण्यात आल्या. सुमारे 10,000 गोण्यांपैकी 650 गोण्या या पावसात भिजल्यानं खराब झाल्या. वेअर हाऊस चालकांनी याची माहिती ब्रोकर यांना दिली. ते पुण्यात आले. त्यांनी या खराब झालेल्या गोण्यांची भरपाई मागितली. त्यामुळे 2 ते 3 दिवस ट्रक खाली झाला नव्हता. त्यानंतर 20 ऑगस्ट रोजी रात्री मल्लिकार्जुन अवंती यानं अनुज कुमार रामसुरत याला ट्रकमध्ये बसवले. त्याच्याकडून चावी घेऊन शिवीगाळ करून त्याचा मोबाईल हिसकावून घेतला आणि तो बंद केला. त्याला जीवे मारण्याची धमकी देऊन बरोबर आणलेला चालक राठोडला ट्रक चालवण्यास लावला. सोलापूर रोडवर हा ट्रक पुढे जाऊ लागला. त्यानं टोलनाका पास केला. त्याबरोबर त्यावरील फास्टॅगवरून टोल रक्कम कापली जाऊन त्याचा मेसेज मध्यरात्रीनंतर मुंबईतील ट्रक मालकाच्या मोबाईलवर मिळाला. ट्रकला जीपीएस सिस्टीम असल्यानं त्यावर ट्रक मालकानं पाहिल्यावर आपला ट्रक सोलापूरच्या दिशेने इतक्या रात्री जात असल्याचं त्यावर दिसलं. तिकडे तो कसा चालला न समजल्यानं ट्रक मालकानं आपला भाऊ अनुज याच्या मोबाईलवर संपर्क साधला, पण मोबाईल बंद होता. तेव्हा त्यांनी 112वर तक्रार करून ट्रक चोरून नेला जात असल्याचं आणि त्याचं जीपीएस ठिकाण कळवले. त्यानुसार मध्यरात्रीच्या सुमारास भिगवणजवळ इंदापूर पोलिसांनी सापळा रचून हा ट्रक आणि त्यातील दोघांना पकडले. दरम्यान चालक राठोड यानं रस्त्याच्या कडेला ट्रक थांबवल्यानंतर अनुज राम सुरत हा ट्रकमधून पळून गेला. त्यानं लोणी काळभोर पोलीस ठाणं गाठून तक्रार दिली. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर तपास करतायत.